अश्विन बैस, अध्यक्ष, नागपूर जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटी. आपण पाहिलं असणार की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी राहुलजी गांधी यांच्यावर जी टीका केली, एकेरी टीका, त्याच्या निषेधार्थ आम्ही हे आज प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि पूर्ण पुरावे इथं आम्ही दिले की तुमच्यासुद्धा जिल्ह्यात एवढा मोठा घोटाळा इथं मतदार यादीमध्ये झालेला आहे, मतदानामध्ये झालेला आहे. तर आपण राहुलजी गांधी यांच्यावर टीका करताना विचार करावं आणि आपल्या नागपूरच्या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांना खत नाही मिळत आहे आणि त्यावर आपण नियोजन करायला पाहिजे. राहुलजी गांधीवर बोलण्यासाठी आपण एवढी उंची नाही आपली, म्हणून आमच्या नेत्यावर बोलायचं नाही एवढी आम्ही विनंती करतो.
आपण बघितलं असेल की आमचे नेते राहुलजी गांधी यांनी या देशामध्ये मतदान चोरी करून हे भाजप पक्ष कसे सत्तेवर बसले आहे, ह्या एक ॲटम बॉम्ब त्यांनी फोडलेला आहे आणि त्यामुळे भाजपच्या लोकांच्या पायाखालची जमीन खिसकलेली आहे आणि हे सगळे लोक सैरावैरा झालेले आहेत राहुलजी गांधी यांनी जे चोरीचं प्रकरण बाहेर काढल्यामुळे. त्याच्यात आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री बावनकुळे साहेब यांनी राहुलजी गांधीवर जे टीकाक्षेत्र केलं, एक जिम्मेदार मुख्यमंत्री महोदय असो की पालकमंत्री नागपूर जिल्ह्याचे बावनकुळे साहेब आहे, एकेरी शब्दात राहुलजीवर बोलत आहे. माझं असं म्हणणं आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये आपण दोन्ही जिल्ह्यातले नेते आहे आणि आपण पदावर आहात. जिल्ह्यामध्ये हिंगणा विधानसभा असो, कामठी असो की बाकी जिल्ह्यातील अदर विधानसभा आहे, आम्ही पुराव्यासहित काँग्रेस पक्षाने 7 नंबरचे फॉर्म भरून दिल्यानंतरही तुम्ही लोकांनी त्याच्यावर कुठलीही कारवाई केली नाही. आणि आता चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब म्हणतात की काँग्रेसवाल्यांनी आता पुरावे द्यावं, आम्ही त्यांचा निवाडा करू. पण आता लोकसभेनंतर आणि विधानसभेच्या अगोदर आम्ही जे फॉर्म भरून दिले होते त्याचं तुम्ही काय केलेलं आहे, पहिले त्याच्यावर आम्हाला त्याचं उत्तर द्यावं. त्याच्यानंतर आम्ही नवीन देणार आहोत. किती दिवसात तुम्ही ते याद्यामध्ये जे डबल नावं आहे, जे बोगस नावं आहे, दुसऱ्या जिल्ह्यातले आहे, दुसऱ्या गावातले आहे, दुसऱ्या तालुक्यातले आहे, ते किती दिवसात काढणार याचं पहिले उत्तर द्यायला पाहिजे. मीडियासमोर वेगळं बोलायचं आणि करायचं वेगळं, ही संस्कृती बावनकुळे साहेब आणि त्यांच्या पक्षाची, आमचे नेते राहुल गांधी आणि आमच्या पक्षाची नाही आहे. बावनकुळे साहेबांनी 17 तारखेला असं स्टेटमेंट दिलं अमरावतीला की आम्ही 100 पैकी 100ही आम्ही सगळ्या जागा जिल्हा परिषद, नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका जिंकू आणि 51% मतदान घेऊन जिंकू असं त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे. निवडणुका व्हायच्याच, निवडणुका जाहीर व्हायच्याच आहे, आरक्षण व्हायचेच आहे. आणि बावनकुळे साहेबाला कसं माहीत झालं की ते 51% मतदान लोकांचे मतदान घेणार, म्हणजे लोकं त्यांना भेटले का प्रत्येक जिल्ह्यातले, महाराष्ट्रातले जाऊन त्यांनी सांगितलं की साहेब आम्ही तुम्हालाच मतदान देणार का, आणि तुम्ही सत्तेमध्ये 1 वर्षापासून बसलेत असं कोणतं लोकांसाठी काम केलं? लाडक्या बहिणीला अर्ध्या लाडक्या बहिणीला तुम्ही योजनेमधून काढून टाकलं. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार होते, तुम्ही ते शेतकऱ्यांना कर्जमाफी दिलेलं नाही आहे, रोजगार दिला नाही युवकांना, तर तुम्ही असं काही केलं नाही ना. 51% स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तुम्ही मतदान कसे घेऊन जिंकू शकता, हे आम्ही पालकमंत्री महोदय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना आणि महाराष्ट्राचे मंत्री महोदयांना विचारतो. म्हणजेच तुमचं पुन्हा चोरी करण्याचे विचार आहे का? म्हणजे चोरी करायची आणि पुन्हा सीनाचोरी करायची, हे प्रकार बंद करा. आणि तुम्ही सांगितलं की पवित्र निवडणुका, तर आम्ही पवित्र निवडणुका कशाला म्हणतात, त्या निवडणुका घेऊन दाखवा आणि मग त्यांना पवित्र म्हणा. आम्ही निवडणूक आयोगाला प्रश्न विचारतो आणि उत्तर तुम्ही देता, मग उत्तर देता तर आता आम्ही तुम्हाला याद्या देतो, त्याच्यातून ते नावं वगळून द्या, हीच या माध्यमातून आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करतो.
आणि त्यासोबतच बावनकुळे साहेबांनी देखील आमचे नेते राहुलजी गांधी यांच्याबाबत बोलताना देशाचे नेते आणि त्यांची उंची लक्षात घेऊन बोलायला हवं होतं. आज बोगस वोट चोरी हा विषय आहेच, पटलावर आहे. आपण माझ्या मतदारसंघाचा जर विचार केला तर माझ्या मतदारसंघामध्ये 22,700 काही दुबार मतदान असल्याची तक्रार मी 2023ला SDOकडे केली होती. त्याचं उत्तर अजिबात आलेलं नाही, त्याच्यावर चौकशी झालेली नाही, चौकशीचा अहवाल आम्हाला मिळालेला नाही. आत्ता 6 जून 2025ला आम्ही विडगाव नगरपंचायतमध्ये 6,500 बोगस मतदान असण्याची तक्रार केली. त्याच्या विरोधात भाजपाने मोर्चा काढला. भाजपाला मोर्चा काढायची गरज का पडते? आज मुख्यमंत्री तुमचे, आज प्रधानमंत्री तुमचे, आज सर्व खाते तुमच्याकडे, महसूल मंत्री या भागाचे, आणि असं असताना भाजपा मोर्चा का काढते? याचाच अर्थ भाजपाला डायव्हर्ट करायचं आहे विषयापासून, भाजपाला तो प्रश्न दाबायचा आहे आणि म्हणून मोर्चा काढते. आम्ही पुराव्यानिशी दिलेला आहे. चौकशी करून जर खऱ्या अर्थाने आपण जे योग्य आहे तो योग्य न्याय दिला आणि जे बाहेरचे मतदान आहे ते जर वगळलेत तर आपल्याला बोलता येईल. आपण म्हणता एकीकडे की काँग्रेसच्या नेत्यांनी आजच याद्या तपासाव्यात आणि नाहीतर उद्या दोष देतील. मग आम्ही ज्या याद्या तपासून ऑलरेडी तक्रारी केल्या आहेत त्या तक्रारीचं निवारण होणार आहे का? या प्रश्नांची उत्तर देखील सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी दिली पाहिजे असं आवर्जून सांगतोय. आणि आमचे नेते राहुलजी गांधी यांचा अशा प्रकारचा झालेला अपमान काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते कदापि खपवून घेणार नाही.